नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉगची सुरुवात वेगळी होती आहे. आपल्याला काल बरं नव्हतं, सो आपण पूर्ण झोप घेतली आहे आणि उठलो होतो लवकर, पण मी परत झोपलो. आपण डायरेक्ट सहालाच उठलोय आणि आवरून निघालोय. तर घराच्या साईडच्या बिल्डिंगमध्ये चोरी झाली. नवरा बायको गावाकडनं आले होते, सामान वगैरे होतं. बायको आजारी होती वाटतं काहीतरी, सिंगल रूमच असं होती. तर ती झोपली आणि माणूस अं, काहीतरी वरती बिल्डिंगमध्ये काहीतरी आणायला गेला होता. तर मोठी बिल्डिंग आहे तीन चार मजली आणि त्यांची खालचीच रूम आहे पहिली. तर अं, तेवढ्यात कोणतरी येऊन सामान घेऊन गेलं. ती बाई झोपली होती, तिला वाटलं तिचा ना नवरा आला असेल तर काय. तर ते दोन तीन बॅगा होत्या त्यांचे, ते घेऊन गेलं. कुणाला कळलं पण नाही काय म्हणून. नंतर कळते की चोरी झाली. तर ठीक आहे, तो एक दहा पंधरा मिनिटं तिकडे गेले आणि आपण निघलो. मग नंतर पेट्रोल घेतलंय भरून तीनशे रुपयाचं. आणि अं, तेवढ्यात रोडला मला एक्सेंटवाला गाडी पंक्चर झाली, तसेच चालले होते. तर आपल्याकडं गाडीमध्ये पंक्चर किट, पंक्चर हवा भरायची मशीन आहे. तर आपण त्यांना म्हटलं की हवा भरायची आहे का, आपण गाडी साईडला घेऊन ते हवा भरायचं त्यांच्या टायरला लावलं. पण अं, आपण दोन तीन मिनिटं थांबलो तरी हवा जात नव्हती. का तर गाडीला पंक्चर भरपूर झाले होते. त्यांनी तशीच फ्लॅट गाडी बराच वेळ आणली होती वाटतं. तर बहुतेक पंक्चर झाले असावे भरपूर त्या गाडीला, टायरला. तर अं, त्याच्यामुळं मग ते हवा काय भरत नव्हती. तर अं, ठीक आहे, त्याच्यामध्ये आपले दहा पंधरा मिनिटं गेले आणि पेट्रोल भरलं आणि निघालो आता आपण. आता आपण पिंपळे सौदागरचा ब्रिज, आपला नाशिक फाट्याचा ब्रिज क्रॉस करून पुढे आलोय. आणि आता इथं Ola uber रॅपिडो चालू करून घेऊ. आणि आपली सुरुवात डायरेक्ट सात वाजता होती आज, दोन तास लेट. आपल्याला पण बरं नव्हतं, आई तर म्हणली जाऊ नको, आराम कर. पण ठीक आहे, ग- ब- बरं वाटते काय वाटलं तर मग मी बघल. पण अं, ठीक आहे, आहे वेळ तर कशाला हे करायचं, आणखी आपण काय म्हातारे झालो नाहीयेत. तर ठीक आहे, बघूया राईड कोण देते आता. फर्स्ट राईड आपल्याला उबेरकडनं भेटली होती रहाटणीपासनं अं, वानवडीची. टू फिफ्टी सिक्स असं काहीतरी दाखवलं होतं. तर कस्टमरचं बिल झालं होतं तीनशे तीन रुपये आणि आपल्याला दिले दोनशे चाळीस रुपये. म्हणजे आपल्याला दाखवलं होतं टू फिफ्टी सिक्स, कस्टमरचं बिल तीनशे तीन, आपल्याला दिले टॅक्स कटून दोनशे चाळीस रुपये. तर टाईम झाला आहे आठ वाजलेत, गाडी चालली तेवीस किलोमीटर आणि दोनशे चाळीस आपला अर्निंग झाले. इथनं आता आपण परत स्टेशन साईडला जाऊ आणि बघूया मग राईड कोण देते. इकडनं आलो या रोडने की आपण यांच्याकडे नेहमी नाश्ता करतो. हे नाश्ता वगैरे व्यवस्थित असतो इथं. अण्णा प्रॉपर ती कर्नाटकी लोक आहेत. इडली वडा सांबर. आलोय आपण स्टेशन रोडला. सहाच कॅब दाखवतात ते पुढं. तर बघूया नंबर किती लागतोय आणि कुठली कुठली ट्रिप भेटते आपल्याला. ओला तर काय वाजतच नाहीये.
ओलाची सुरुवात झाली म्हणजे ओला कोणाला ऐकत नाही, पण ती सुरुवात होणं महत्वाची आहे. तर ठीक आहे, बघूया राईड कोण देते आपल्याला. जवळपास अर्धा पाऊण तास आपण वेट केला राईडसाठी. राईड येत होती एक थताळे गावची आणि एक आली महिंद्राची चाकणची. तिकडनं रिटर्नचे राईड भेटत नाहीत. सो आपण एक्सेप्ट नाही केल्यामुळं आपला नंबर मागं गेला, दहा अकरा अकरा ते पंच सोळा याला मागं गेला उबेरला. तर आणखी पंधरा वीस मिनटं वेट कर केल्यानंतर राईड पडली भोसरीची, पिंपरी म्हणून आलं. तो आपण पटकन एक्सेप्ट केलं. अडीचशे रुपये काहीतरी आपल्याला फेअर दाखवला होता. तर आपण एक्सेप्ट केलं आणि बघितलं तर ते भोसरीची होती. म्हणलं ठीक आहे, हरकत नाही, भोसरी तर भोसरी. तर तर त्यां चौघ जण होते, युपीवाले पोरं होते. तर त्यांनी रिक्षा बुक केली स्टेशनपासून, आपलं कॅब बुक करत होते. तर तिथं रिक्षावाले त्यांना हे करत होते, धमदाटी करत होते, ती कॅन्सल करा आणि आमचीच आमचीच रिक्षा घ्या, आमच्याच रिक्षातनं यावं लागल. तर ती पोरं स्टेशनच्या बाहेर आली बस स्टँडच्या इथं. तर बस स्टँडच्या इथं एका रोडवरच्या माणसाला सांगितलं त्यांनी असं असं आहे. तर त्या माणसाने ॲड्रेस सांगितला आणि जोपर्यंत कॅब येत नाही, म्हणजे मी तिथे जात नाही तोपर्यंत तो माणूस तिथेच उभा होता. तरी दोन रिक्षावाले त्यांच्या इथं येऊन घोळका घालत होते. ठीक आहे, आपण आलो, आपण घेतला आणि त्यांना सोडलं. तर त्यांनी लांडेवाडी आपलं पी एम टी चौकामध्ये टाकल्यानंतर त्यांना लोकेशन दोन किलोमीटर लांब होतं. दोन किलोमीटर लांब असल्यामुळं मग आपण वीस रुपये वीस तीस रुपये एक्स्ट्रा घेतले. तर आपलं पाचशेचं अर्निंग झालं. टाइमपास आज खूप होतोय. राईड पण दोनच झाल्यात आणि नुसतं टाइमपास, नुसतंच फिरणं पण नाहीये. जेवढं किलोमीटर झाले तेवढेच पैसे झालेत, पण वेळच गेला असं नुसतंच टाइमपास मोकळाच. ते स्टेशनच्या इथनं आपल्याला अर्धा पाऊण तास गेला आणि आत्ता इथं पंधरा वीस मिनिटं गेले, गॅस भरला आणि त्या कस्टमरला लोकेशन माहीत नव्हतं, त्याच्यात लोकेशन घेण्यामध्ये पाच दहा मिनिटं गेला आणि आत्ता कुठं आपण निघलोय. तर आत्ता सव्वा दहा आणि पाचशे रुपयाचं फक्त अर्निंग झालेलं आहे. पन्नास किलोमीटर गाडी चालली आहे, म्हणजे एक्स्ट्रा पण दोन तीन किलोमीटर एक्स्ट्रा फिरून पण पन्नास किलोमीटर आणि आपलं अर्निंग पण पाचशे दहा रुपयाचा रेट चालू आहे सध्या. तर ठीक आहे, होतं असं कंटिन्यू काय रोज आपल्या मनानुसार काम नाही होणार, तरी पण बघू आपल्याला किती काम करता येते. उबेरकडनं आपल्याला राईड पडली आहे वन पॉईंट थ्रीचा सर्च, तीनशे तीस का पस्तीस रुपये दाखवले एअरपोर्ट रोडला. पंधरा तीन अठरा किलोमीटरची राईड आहे. टाइम लागेल एक तास, पण आपल्याला अमाऊंट व्यवस्थित भेटून जाईल. तीनशे तीस म्हणल्यावर तीनशे पर्यंत तरी भेटावे आपल्याला, म्हणजे वीस रुपये किलोमीटर प्रमाणे रेट भेटेल. त्यामुळे मी एक्सेप्ट केली. वेळ लागणार आहे जास्त, कारण खडकीच्या इथं ट्रॅफिक आहे आणि इथं पण आता ट्रॅफिक आहे. सो हरकत नाही, आज असंच काम करावं लागेल. मोजून मोजून मोजक्या मोजक्याच राईड आपल्याला पिक करावं. आलोय आपण एअरपोर्ट रोडला, कस्टमरला सोडले, दोघं जण होते.
तर ऑनलाईन पेमेंट होतं. तीनशे वीस रुपये आपल्याला भेटलेत सोळा अठरा किलोमीटरचे. ठीक आहे, व्यवस्थित अमाऊंट भेटली. पन्नास मिनिटं लागले. थोडंसं ट्रॅफिक दाखवत होतं. एक लूप रोडने आलोय आपण एअरपोर्टच्या, तर तिथनं आपले आठ मिनिटं वाचलेत. तर ठीक आहे, आता इथनं वळून परत मी एअरपोर्ट रोडला जातो, कारण तिकडे नको जायला स्टेशनला परत तीन चार किलोमीटर आतून, त्यापेक्षा हे दोन किलोमीटर गेलेलं परवडेल आपल्याला. तसं ॲप ऑन करतो, इथनं जर राईड पडली तर आपण घेऊया आणि बघूया कुठे जातोय. तर टाइम झालाय अकरा वाजून वीस मिनिटं, गाडी चालली सेवन्टी थ्री आणि सातशे पन्नास आपलं अर्निंग झालेलं आहे जवळपास. तर ठीक आहे, आज फक्त उबेरच चालू आहे आतापर्यंत, बाकीच्या ॲपला काही राईड पडत नाही व्यवस्थित, त्यामुळं मग जिथं आपल्याला व्यवस्थित वाटतं तिथं आपण राईड घेतोय. अर्निंग बघितलं सातशे शहाण्णव आणि पंचवीस रुपये आपण बावीस रुपये एक्स्ट्रा घेतले, समजा सातशे आठशे आठशे वीस आपलं अर्निंग झाले. आलोय आपण एअरपोर्टच्या इथं, तिथनं गाडी वळवून आपण गाडी धानोरी आपल्या एअरपोर्ट रोडला लावून थोडीशी साफ करून घेतली साईडने. मला ती घाण नाही आवडत, घाण झाली ती जरा जास्त, तर साईडने साईडनेच फक्त फडकं मारले, जास्त नाही काय केलेलं, दरवाजे वगैरे मागची काच आणि साफ केला आणि पाऊस आला आणि आता ऊन पडते, म्हणजे पाच पाच मिनिटाला पाऊस ऊन असं चालू आहे. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपल्याला राईड कुठे पडते. धानोरीच्या साईडला म्हणजे लोहगावच्या साईड एअरपोर्टच्या मागं सर्ज आहे, पण ते जायला चार किलोमीटर लांबपासूनच राईड भेटतात. तर भरपूर राईड येत होत्या, पण सगळे चार साडेचार असे पिकअप दाखवत होते. तर एखादी जर व्यवस्थित आपल्याला भेटलं रेट किंवा इकडनं तर आपण जाऊया. बघा प्लेन उडते बघा. ठीक आहे, बघूया आता आपल्याला व्यवस्थित एखादी राईड भेटली तर आपण करू, नाही तर वेट करू थोडा. एअरपोर्टच्या इथं आपण वेट करत होतो, तर आपल्याला राईड पडत होत्या, आपण वेट करत होतो व्यवस्थित राईडसाठी. तर एक राईड आली आपल्याला ओलाकडनं तीनशे तीस तीनशे हां तीनशे तीस का तीनशे साठ तीनशे पन्नास रुपये काहीतरी दाखवला आपल्याला फेअर. तर आपण एक्सेप्ट केली. दोन तीन किलोमीटरचा पिकअप आणि अकरा किलोमीटरचा ड्रॉप होता. तर पटकन सोडलं कस्टमरला, आता सोडलं, अर्धा तास झाला आणि तीनशे एकतीस रुपये आपल्याला दिलेत. तर टोटल साडे अकराशे आपलं अर्निंग झाले आणि टाइम झाला एक वाजलाय. आपण आहे खराडीमध्ये. आपण या टायमिंगला इथं कधीच नाही थांबलेलो, म्हणजे थांबत नाही सहसा या टायमिंगला, कारण इथनं रिटर्नच्या राईड या टायमिंगला भेटत नाही. ऑफिस आवर ऑफिस आवर नंतर ट्रिप असतात. पण रेट आपल्याला व्यवस्थित दाखवला. गाडी चालली नाईन्टी थ्री आणि आपलं किलोमीटर टाइम झालाय बारा वाजून एक्कावन्न आणि साडे अकराशे आपलं अर्निंग झाले. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपण कुठं जातोय. व्हिडिओ व्हिडिओमध्ये दिसतंय का नाही दिसत काय माहिती, पाऊस म्हणजे काय ऊन पडतंय, पाच मिनिटात एवढा पाऊस येतोय का पुढचं दिसत नाही. आता परत थोडा स्लो झालाय, म्हणजे पाऊस आहे, ढग तर भरलेत, कधी पण असं जोरदार पाऊस येण्याची शक्यता आहे. तर बघूया, आपण निघलोय तिथनं गेरा कॉमर्स झोनपासनं, अलीकडेच होतं रोडलाच, आतमध्ये नाही, रो गेटवरच सोडले. तर आता आपल्याला राईड एक वाजली होती, पण ती वाघोलीची होती, तिकडं नाही जायचं आता आपल्याला टायमिंगला. आपलं बाळ घरी आहे, लवकर जायचंय. तर ठीक आहे, बघूया आता आता इथनं आपण कुठं जातोय ते. दोन दिवसापासून आपल्याला बऱ्याच कमेंट आल्यात का एखादी I D जर बॅन झाली असेल तर ती परत रिॲक्टिव्ह होते का. तर आता हे मी उबेरच्या बाबतीत तर सांगू शकतो का होते म्हणून, कारण ती लोक ॲडजस्ट करतात. तिथं जायचं एक्झिक्युटिव्ह ऑफिसला, पण तुम्हाला ऑफिसला जावं लागेल, कस्टमर केअरला फोन करून ही गोष्ट होणार नाही. तुमचा काय इश्यू झालेला आहे का, तुम्ही दुसऱ्या कॅबला अटॅच झालात का, नवीन I D block झाली काय, काय जो पण प्रॉब्लेम असेल तर सगळे तुमचे डॉक्युमेंट घेऊन जायचं, ऑफिसला जायचं फिजिकली, त्यांना इश्यू काय असेल ते सांगायचा, तर ते देतात आणि सांगतात की परत असं करू नका किंवा थोड्या दिवसामध्ये चालू होईल किंवा आणखी तुम्ही राईड कंटिन्यू घ्या. राईड पण तुम्ही जर जास्तीत जास्त कॅन्सल केल्या मॅक्झिमम तर तरी पण I D तुमचा बॅन करतात. तर ओलाच्या बाबतीत पण असंच असणार आहे, ऑफिसला जायचं सरळ सरळ आणि सांगायचं त्यांना की असा असा इश्यू झालेला आहे, प्रॉब्लेम आहे, त्यामुळं I D ban झाला होता, तर ते रिॲक्टिव्ह करतात किंवा काय असेल त्यांच्या परीने ते देतात करून. तर प्रॉब्लेम आहेत पण त्याचे सोल्युशन पण आहेत, प्रयत्न करायचा आपला होतं. तर दोन तीन मला कमेंट आले त्याच्याबद्दल आणि नवीन बरेच जण इच्छुक आहेत या बिझनेसमध्ये. तर मी बऱ्याच वेळा सांगतो की मी हे फुल टाईम करत नाही, मी हे पार्ट टाईम करतो एक्स्ट्रा इन्कम सोर्ससाठी. जर ज्यांना फुल टाईम घ्यायचं आहे त्यांनी ॲटलीस्ट दहा बारा तास काम करावं लागेल आणि हप्ता जर दहा हजाराच्या आत ठेवला तर यातनं व्यवस्थित एक घर चालू शकतं. वीस पंचवीस हजार रुपये आपण व्यवस्थितपणे हप्ता जाऊन गॅस जाऊन साईडला काढू शकतो, जर तुम्ही दहा ते बारा तास यामध्ये देताय तर करू शकतात. एक छोटीशी राईड आली आपल्याला एकशे दहा रुपयाची एअरपोर्टपर्यंत. ती वन पॉईंट फोर किलोमीटरचा पिकअप आहे आणि चार पॉईंट चार किलोमीटरचा काहीतरी ड्रॉप आहे. तर चालू आहे कस्टमरला पिक करायला आणि आपल्याला किती दहा पंधरा मिनटं दाखवलं होतं, आठ मिनटं काहीतरी पोहोचायला, पंधरा मिनटं दाखवलं, वीस पंचवीस मिनिटामध्ये आपण एअरपोर्ट साईडला पोहोचू आणि तिकडनं मग बघूया की घरच्या साईडला राईड कुठं भेटते. तर ठीक आहे, राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. आलोय आपण एअरपोर्टच्या बाहेर, कस्टमरला सोडले. एकशे दोन रुपये का आपल्याला काहीतरी भेटले, शंभरच पकडा, तर साडेबाराशे रुपये आपला अर्निंग झाले. तर दोन तीन दिवस झाले आपला अर्निंग काय म्हणावं तसं होत नाहीये. तर ठीक आहे, आता बघूया, कारण एकतर आपल्याला काल ब कालपासून बरं नव्हतं. सो आपण आज जो उठलो आणि तसं निघालो, म्हणजे थोडंसं उशिरा उठलो आपण. पण मला ते नाही पटत आहे. म्हणजे आपण जो रुटीन होता आपला मागचा ॲटलिस्ट अठराशे दोन हजार एकवीसशे असं आपण करायचो, ते एवढा आठवडाभर आपण नाही केलेलं. नाही म्हणजे इन the sense ते झालं नाही किंवा ते काय त्यामध्ये डिफिकल्टीज येत गेल्या. पण मला आता परत बॅक टू रुटीनला यायचं आहे. तर आपण आता ट्राय करू उद्याच्या दिवसाला की थोडंसं लवकर निघण्याचा प्रयत्न करू. कारण हेच आहे की एकदा सकाळी आपली सुरुवात व्यवस्थित झाली कामाची का नंतर काय वाटत नाही काम करायला. आधीच मला ती सवय आहे का मला मॉर्निंगचं सकाळचं रुटीनचं काम करायला आवडतं. त्याच्यामध्ये मग जर मी सहा सातला घरातनं निघतोय तर मग मला ते सगळं मूड जातो निघून आणि राईड पण तसे आपल्याला भेटत नाहीत. आणि मॉर्निंगला आपण लवकर निघून भले आपला एखादा तास पुढे जर गेला वेस्ट तरी ते कव्हर होऊन जातं. तसे आज दोन मोठ्या व्यवस्थित सर्चच्या राईड भेटल्यामुळं थोडंसं कव्हर झाले, नाहीतर मग नस. त्यासाठी आपल्याला थोडंसं कामाची पद्धत परत बदलावी लागणार आहे. मध्ये आपण बदलली होती, चांगलं रुटीन बसलं होतं दोन आठवड्यापूर्वी, एक दीड आठवड्यापूर्वी, आणि हा आठवडा नाही तसा म्हणावा तसा गेला. म्हणजे ठीक आहे, काम होतंय, पण मी मी ज्या पद्धतीत कर करतोय किंवा मला जी सवय आहे तसं तसं नाही झालेलं. तर हरकत नाही, सगळे दिवस सारखे नसतात, आपणच सांगतो सगळ्या व्हिडिओमध्ये. पण ठीक आहे, कधी ना कधी असं वाटतंच की राव आपण निघतोय तरी पण आपलं काम होत नाहीये. आता त्यामध्ये पा पावसाळा आहे, गर्दी आहे, रोडला खड्डे वगैरे सगळ्याच गोष्टी मॅटर करतात. हरकत नाही, काम आहे, काम सारखंच केलं पाहिजे, टायमिंगला निघलं पाहिजे, टायमिंगला सगळ्या गोष्टी केल्या तरच ते टायमिंगला आपल्याला तसं बेनिफिट पण भेटतं त्यामध्ये. तर ठीक आहे, बघूया आता उद्यापासून आपण व्यवस्थित काम करू आणि प्रयत्न करू मॅक्झिमम याच्यातनं आउटपुट काढते. कारण आता मी यूट्यूबला हे व्हिडिओ टाकतोय तर यूट्यूबला बघून, मला बघून किंवा माझे व्हिडिओ बघून काही जण विचारतात मला की दादा कॅब घ्यायची आहे किंवा भाऊ कॅब घ्यायची आहे. पण आता मी माझं काम वेगळं आहे, पण जर कोणी जर मला बघून मोटिवेट होत असेल तर माझ्यावर पण तेवढं डिपेंडन्सी येते की मला पण तेवढं त्यांना दाखवलं पाहिजे की एवढं तास आपण अशा प्रकारे काम केलं तर ते त्याचं आउटपुट निघतं की या खरंच या धंद्यामध्ये आहे, धंद्यामध्ये प्रॉफिट आहे. किंवा जो मेहनत करल, जो असं म्हणणार नाही की मी इकडे जाणार नाही, ही राईड नाही, ती राईड नाही, आपण पण ते करतो. पण आपण एक एरिया घेतलाय आपल्यासाठी की या एरियापुरतंच आपण काम करूया आणि तिथंच मॅक्झिमम आउटपुट काढण्याचा आपण प्रयत्न करतो. तर एक वीस पंचवीस किलोमीटर घरापासनं एक तीस किलोमीटर त्याच्यातलं आताच मी काम करतो. जिथं जे जेव्हा मला व्यवस्थित संधी भेटली तेव्हा आपण लांबच्या पण ट्रिप केलेल्या आहेत, नाही असं नाही, पण मॅक्झिमम टाईम आपण लोकलच काम करतो. एखाद दुसरी आपण लॉंग रूट जातो. मॅक्झिमम तुम्ही बघितलं असेल हिंजवडी, वाकड, पिंपळे सौदागर, आकुर्डी, मोशी, इकडं लय झालं स्वारगेट, इकडं खराडी आणि एअरपोर्ट, एवढाच एरिया मी कव्हर करतो. मी जास्त लांब जात नाही, मला ते नको वाटतं जायला, कारण तेवढ्या याच्यातच काम भरपूर आहे फक्त केलं तर. आता आपण दोन तीन मागचा आठवडा म्हणता येईल की नाही माझ्या हिशोबाने व्यवस्थित काम झालं, तर आता हा येणारा आठवडा आपण व्यवस्थित करू. समजा उद्यापासूनच एक दोन दिवस जरा बरं पण नव्हतं, पण ठीक आहे. त्याच्यामुळं आता ते सगळ्या गोष्टी आपल्याला मॅनेज करूनच काम केलं पाहिजे. लाईफ आहे शेवटी, सगळ्याच गोष्टी आल्या त्यामध्ये. घरचं पण बघितलं पाहिजे, आपली हेल्थ पण बघितली पाहिजे आणि काम पण बघितलं पाहिजे. आणि मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम पाहिजे आजच्या कंडिशनमध्ये. एका धंद्यावर डिपेंड राहून करू शकत नाही, किंवा राहिलं तरी तेवढा वेळ काम केलं पाहिजे. आता कंपनीमध्ये काम केलं तर तुम्ही आठ तास आणि एक्स्ट्रा कमवायचा असेल तर आपण करतो चार तासाचा. तसंच मग आता इथं पण आपण समजा आठ तासाची ड्युटी पकडली आणि आपल्याला एक्स्ट्रा आपल्या असेल खर्च, तर आपल्याला मग चार तास एक्स्ट्रा द्यावे लागतील, म्हणजे बारा तास. तर बारा तास जर काम केलं तर अडीच हजार, पंचवीसशे, सव्वीसशे, त्यातला पाचशे, सहाशे, सातशे रुपये खर्च जरी झाला तरी आपल्याला सतराशे ते अठराशे रुपये राहतात. तर त्यातनं तुम्ही चार दिवस सुट्ट्या जरी घेतल्या महिन्यातनं, चार आठवड्याच्या आपण सुट्ट्या पकडू आठवड्याला, तरी सतरा दुने चौतीस, वीस आणि सहा, सतरा एकावन्न अडुसष्ट, तर चाळीस चाळीस एक हजारापर्यंत राहणार यामध्ये बारा तासाला. माझ्या हिशोबाने जे मी कॅल्सी करतोय ते गॅस वगैरे जाऊन सगळं जाऊन एक चाळीस पस्तीस चाळीस हजार तुम्हाला राहू शकतात. एखाद दोन तास तुम्ही मागं पुढं जरी काम झालं तरी एक पस्तीस चाळीस हजार दहा बारा तासाच्या याच्यामध्ये राहू शकतात, जर आठवड्याला चार सुट्ट्या घेऊन सुद्धा. पण तेवढं अडीच हजार ते बावीसशे ते अडीच हजाराचं काम डेली झालं पाहिजे, तरच हा ॲव्हरेज आहे. तर आपण पण थोडंसं प्रयत्न करू, म्हणजे आपल्याला पुढं सांगायला होईल की आपण स्वतः करतोय ते. त्यासाठी आपण उद्यापासून प्रयत्न करू आणि बघूया. आणखी मला सांगा जर मा मला आणखी यामध्ये काय ॲड करता येत असेल तर, कुणी जर यामध्ये करत असले काम कोणत्या पद्धतीने तर मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पण स्वतःमध्ये बदल करता येईल की कशा प्रकारे काम मी केलं पाहिजे. कारण माझा हा अनुभव नाही आहे, मी माझं माझं जे मला सुचतंय ज्या पद्धतीत मी काम करतो ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत असतो. तर कोणाचे एक्सपिरियन्स असतील यामधले तर मला सांगा, मी पण त्या पद्धतीने काम करून बघल. ठीक आहे, आता बघूया इथनं कुठं राईट पडते का आपल्याला, नाही तर मग आपण घरच्या साईडला निघ. घरी जाताना विश्रांतवाडीला जे ट्रॅफिक लागले, जवळपास अर्धा तास जास्त थांबून होतो एका जागेवर. आता कुठं थोडंसं मुव्हिंग झाले, ते पण काय नाही, परत येऊन थोडंसं एक अर्धा किलोमीटर पुढं आला असेल आणि परत अडकलोय. सगळीकडे ट्रॅफिक जाम आहे. हे बघा, याच्यामध्ये दिसते का नाही दिसते. टोटल गाड्या म्हणजे डायरेक्ट बंद आहे, जागेवर बंद करून थांबलेत लोक. काय माहिती काय झाले. तर बघूया आणखी किती वेळ लागतोय.